पुण्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड इथं नरभक्षक बिबट्याला ठार करण्यात वनविभागाला अखेर यश आलेलं आहे. रात्री उशिरा गावामध्ये बिबट्याचा शोध घेत असताना वनविभागाला हा बिबट्या ड्रोनमध्ये दिसला आणि नंतर या बिबट्याला पकडण्यासाठी डार्ट मारण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र या बिबट्यानं वनविभागाच्या कर्मचाऱ्यांवरच प्रतिहल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी 2 शार्प शूटरच्या मदतीनं या बिबट्यावरती 3 राऊंड फायर करत या बिबट्याला ठार करण्यात वनविभागाला मोठं यश आलेलं आहे. ठार केलेला बिबटा हा 6 वर्ष वयाचा नर जातीचा नरभक्षक बिबट्या असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आणि याचाच घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे 15 दिवसाच्या कालखंडामध्ये बिबट्याने 3 व्यक्तींना ठार केल्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी वन विभागाविरोधात रोष करत वन विभागाची गाडी आणि कार्यालय जाळलं. त्यानंतर ग्रामस्थांनी पुणे नाशिक महामार्ग 15 तास रोखून धरला. या कालखंडामध्ये वन विभागाकडनं जो काही नरभक्षक बिबट्या आहे त्याला ठार करण्याची परवानगी देण्यात आली आणि या नरभक्षक बिबट्याला आता ठार केलेला आहे. मी आता सध्या वन विभागाचं एक कार्यालय आहे ज्या ठिकाणी या ठार केलेल्या बिबट्याला आणलेलं आहे. आपण जर विचार केला तर या सर्व कालखंडामध्ये रात्री उशिरा वन विभागाकडनं पिंपरखेड परिसरात 3 ड्रोनच्या साहाय्याने बिबट्यांचा शोध घेतला जात होता आणि यावेळी वन विभागाला या ठिकाणी 3 बिबटे सुद्धा डिटेक्ट झाले आणि यावेळी वन विभागाकडनं या बिबट्याला पिंजरा जेरबंद करण्याचा प्रयत्न केला, मात्र या बिबट्याकडनं वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. यावेळी या बिबट्याला बेशुद्ध सुद्धा करण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र हा प्रयत्न सुद्धा फसला आणि यानंतर या बिबट्यावरती जे काही शार्प शूटर होते यांच्याकडनं 3 राऊंड फायर करण्यात आले आणि या बिबट्याला ठार करण्यात आलं. त्यामुळे जो काही मृत रोहन बोंबे होता त्याच्या मृत्यूचं कारण हा बिबट्या ठरला होता, आता हे स्पष्ट झालेले आहे. आणि या बिबट्याचे जे काही पायांचे ठसे आहे आणि रोहन बोंबे ज्या ठिकाणी ठार झाले त्या बिबट्याचे पायांचे ठसे मॅच झालेले आहे, त्यामुळे हाच नरभक्षक बिबट्या होता हे स्पष्ट झालं असून आता या बिबट्याला ठार करण्यात वन विभागाला यश आलेलं आहे. ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना पाहायला मिळत होती, ग्रामस्थ हे संतप्त झाले होते. काल सुद्धा या परिसरात एक बिबट्या वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाला होता आणि 15 दिवसाच्या या कालखंडामध्ये तब्बल 10 बिबटे या गावामध्ये जेरबंद झाले होते आणि हा 11वा बिबट्या जो काही नरभक्षक बिबट्या होता हा ठार करण्यात वन विभागाला यश आलेलं आहे. त्यामुळे या पुढच्या काळात ग्रामस्थांचा जो काही रोष होता तो शांत होता हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Shirur, Pune.
Zee 24 Taas.